तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. तर आज आता आपण नाश्ता करणार आहे थोडा वेळात. फ्रेश बिश मस्त चालू आहे आणि तुम्ही मला ह्याच्यावर बघत असाल, कारण का गावी थंडी असते म्हणून मी स्वेटर घालतो आणि स्वेटरवर ब्लॉग शूट करतो. सकाळचा काढत नाही जोपर्यंत थंडी जात नाही तोपर्यंत. तर आता मम्मी मस्तपैकी नाश्ता बनवते आपल्याला, ते बघूया. कोळीम आणि चपाती करते. गावाकडे तर सकाळचं कधी कधी नाश्ता असा असतो, पण भारी असतो. ते आज आपण बघणार आहे. चला, त्याच्यानंतर आपली मॅच पण आहे, तर मॅच पण खेळायला जायची आपल्याला. आज क्वार्टर फायनलचा सामना आहे आपला. तर आधी नाश्ता करायचा आहे आणि आम्ही 11 वाजता निघणार आहे. तर पहिला नाश्ता करूया. चला, पीठ काढलं आहे. हा कोलिम आहे. हे थोडंसं मम्मी बोलली पाणी वत, किती वततात काय माहिती. पाणी घेतलं आहे मी, शिंपडतो. मम्मी बोलली शिंपड पाणी. बस झालं, नाही तर जास्तच व्हायचं. मम्मीने पाण्यातून कोळीम काढलाय टोपामध्ये. मस्तपैकी पाण्यातून कोळीम धुवून काढला नाही. आता त्याच्यात मीठ, मसाला, कांदा सगळं जाईल आणि ह्याच्यामध्ये तव्यामध्ये डायरेक्ट फ्राय करणार. मम्मीने काय मसाला, हळद आणि
थांब, टाकायचं आहे ना ते कांदा चिरते.
हां, पहिला कांदा चिरायचा आपल्याला.
जास्त टाकवायचं ना कांदा. थांब.
मम्मी चिरते कांदा. पहिला कांदा चिरायचा आपल्याला. आपल्याकडे धना पावडर आणि गरम मसाला, इकडे मसाला, लाल मसाला, हळद पावडर, इकडे आपल्याला कोलीम, असे सगळे मसाले आहेत. चिरते मम्मी मस्त कांदा. तर कांदा चिरून झाला आपला. आता गॅस लावते. हे तेल गेलं. थोडंसं अजून तेल गेलं. त्याच्यानंतर कांदा, सगळा कांदा याच्यामध्ये गेला. एक कांदा अखंड याच्यामध्येच गेला. आता परतून घेते मस्तपैकी.
बघा, थोडा थोडा कलर यायला सुरुवात झाली कांद्याला. त्याच्यानंतर थोडासा घरगुती मसाला. फ्राय करते, फिरवून घेते मस्त. नंतर थोडासा लाल मसाला आपला. धना पावडर ना, धना पावडर थोडीशी आणि थोडासा गरम मसाला. हळद, हळद तर मेन आहे, प्रत्येक गोष्टी हळद लागते. तर थोडीशी हळद टाकलेली आहे आपण. मस्तपैकी भाजून घ्यायचे. बघा कसं वाटतंय मस्त. त्याच्यानंतर कोळीम, सगळा कोळीम गेलाय. त्याच्यानंतर पाणी जाईल थोडंसं. झालं. आता फक्त हे आटल्यावर आपला कोलिम तयार. आणि मस्त ही कैरी टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं आंबटपणा येण्यासाठी. कैरी. कैरीमुळे थोडा कोळीमला आंबटपणा येईल आणि मस्त लागेल. आणि मेन म्हणजे राहिलं आपलं मीठ. झालं. आता हे बनायचे, <clears throat> आता हे फक्त बनायचं बाकी आहे, बनल्यावर दाखवतो तुम्हाला. <coughs> तो कोलिम थोडासा होतो आपला आणि अजून चपाती बनायची बाकी आहे. आता चपाती होईल मस्तपैकी आणि मग आपला मस्तपैकी नाश्ता होईल.
तर मम्मी आता चपाती करायला घेते.
चपातीचं पीठ मळून घेतलं ना मम्मी.
इकडे आपला कोलिम शिजतोय. हे अजून वाटायला खूप टाइम लागेल त्याला. तोपर्यंत पीठ मळून घेते मम्मी. मग सगळी गोळे करून घेतात पिठाचे, ते आता लाटणार. तर ठेवते फ्राय पॅन. गरम होण्यासाठी. तर गरम होईल फ्राय पॅन, त्यानंतर मम्मी लाटेल चपाती मस्तपैकी. आपल्या चपाती तयार. टाकलेच पहिली चपाती आपली शेकायला. पहिली चपाती झालेली आहे आपला, पहिली चपाती झालेली आहे आपली. अजून पण कोळीम शिजतच आहे. होऊन दे, हे झाल्यावर सगळं दाखवतो मग. आता होतंय सगळं, नाश्ता तयार होतोय आणि मग नाश्ता तयार झाला की मग तुम्हाला दाखवतो. आपलं झालं कोळीम मस्तपैकी. आता करूया नाश्ता. बघा, आपला नाश्ता तयार आहे आणि कोळीम आपला नाश्ता तयार झाला आहे मस्तपैकी. आता फटाफट आपण नाश्ता करूया, बघूया कसं झालंय. चला पहिला खाऊया, भूक पण लागली आपल्याला.
आड झाला, मस्त आला. तर साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण करा घरी आणि खूप भारी झालं आहे. आता फटाफट नाश्ता करतो आणि निघायचं पण थोडा वेळात, मला पण मॅचला जायचं आहे. तर चला, तर झालं आपला मस्त नाश्ता बिष्टा करून. आणि व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.